हे आहेत करांदे. ही वेलवर्गीय वनस्पती आहे. ही शक्यतो माळरानावरती भेटते किंवा हल्ली बाजारामध्ये विकतही मिळते. त्याचसोबत बरेच जण याची शेतीसुद्धा करतात. हे पौष्टिक आणि अनेक गुणधर्मांनी भरलेली वनस्पती असल्यामुळे ही या दिवसामध्ये नक्कीच खावी. याचे अनेक वेगवेगळे प्रकार बनवता येतात. ज्या पद्धतीने आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी करतो त्याच पद्धतीनं सुकी भाजी, पातळ भाजी आपण याची करू शकतो. हे दिसायला रुद्राक्षाप्रमाणेच असतं, वरतून त्याला काटे असतात आणि आतून सुरण ज्या पद्धतीने दिसतं अगदी तसंच दिसतात. हे करांदे स्वच्छ धुवून भरपूर पाणी टाकून मीठ टाकून चांगलं उकडून घ्यायचेत आणि उकडून हे करांदे साल काढून खायचे आहेत. हे उपवासाला चालतात, एरवीही खाल्ले तरीही छानच आहेत. घरामधील प्रत्येक व्यक्तीसाठी ही वनस्पती उपयोगाची ठरते. त्यामुळे बाजारामध्ये गेलात आणि या पद्धतीची वनस्पती दिसली तर नक्कीच घ्या. आपल्यासोबत आपल्या कुटुंबालाही खाऊ घाला. यामध्ये अनेक वेगवेगळे गुणधर्म आहेत, त्याची सविस्तर माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तीही बघायची आहे.